आज आपण झणझणीत अशी मस्त टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. टोमॅटोची चटणी तुम्ही याआधी बऱ्याचदा खाल्ली असेल, पण एकदा या पद्धतीने ही चटणी बनवून बघा, इतकी चविष्ट आणि अप्रतिम होते. तर मला खात्री आहे तुम्ही पुन्हा पुन्हा ही चटणी बनवाल. मुलं देखील अगदी आवडीने खातील. आमच्याकडे देखील बऱ्याचदा मी हे बनवते, मुलं खात नाही, पण या पद्धतीने जर बनवली तर नक्कीच मुलं आवडीने खातात. तुम्ही देखील बनवून बघा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मग मस्तपैकी टोमॅटोची चटणी बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, चटणी बनवण्यासाठी मी अशा पद्धतीने हे टोमॅटो घेतलेले आहेत. तर हे गावरानी टोमॅटो आहेत. तुम्ही तुमच्याकडे जे असतील ते घ्या. म्हणजे टोमॅटोचे देखील दोन प्रकार असतात, एक लांबट असतात वेगळे आणि हे गावरानी असतात. तर अशा पद्धतीचे मी हे घेतलेले आहेत. त्याचे वरचे जे साल वगैरे असतं ते काढून टाकलेले आहे, म्हणजे वर हिरवं जे त्याला आवरण असतं ते. त्यानंतर अशा पद्धतीने वरचं फक्त भाग मी कट केलेला आहे, बाकी तुकडे केलेले नाहीत. आणि जो वरचा भाग कट केला होता तर त्याचे असे दोन दोन तुकडे करून ठेवलेले आहेत. आता आपल्याला बघा याचे बारीक तुकडे करायचे नाहीत, डायरेक्टली आपल्याला हे आता वाफवायचं आहे. आणि त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट केलेला आहे, तो देखील आपल्याला टाकायचा आहे. तर आता इकडे बघा, कढईमध्ये मी एक चमचा तेल तापून घेतलेलं आहे. आता हे तेल तापून झालं की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे टोमॅटो आहेत तर ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, अशा पद्धतीने सर्व टोमॅटो मी इथे ठेवून घेणार आहे आणि जे तुकडे देखील कट केलेले आहेत, म्हणजे वरचा जो भाग मी कट केला होता ते देखील टाकून घेतले आणि त्यात कांदा टाकून घेतलेला आहे. आणि कांदा वगैरे टाकून झाल्यानंतर याला आपल्याला आता फक्त कांदा पसरवून घ्यायचा आहे, टोमॅटो आपल्याला अजून हलवायचे नाहीत. आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवर हे पाच ते सहा मिनटं असेच वाफवून घ्यायचे आहेत. आणि मग आपण पाच ते सहा मिनिटानंतर आपण ते पुन्हा पलटवून घेणार आहोत. तर आता मी पाच ते सहा मिनिटानंतर बघणार आहे. तर बघू शकतात आपलं टोमॅटो हे छान मऊ झालेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. आता बघा अशा पद्धतीने त्याला एकदा पलटवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एकदा पलटवून झालं की छान असं हळुवारपणे याला दाबून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चटणी बनवली तर सगळे अगदी बोटं चाटून ही चटणी खातील, म्हणजे पुन्हा पुन्हा बनवायला लावतील.
तर इथे बघा अशा पद्धतीने मी हे ठेचून घेतलेलं आहे आणि फक्त एक मिनिटभर मी असंच राहू दिलेलं आहे लो फ्लेमवर या कढईमध्ये आणि पुन्हा झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून मी तीन ते चार मिनिट याला झाकून ठेवलेलं होतं आणि बघू शकता तीन ते चार मिनिटानंतर छान हे शिजलेले आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यानंतर याला छान फोडणी देणार आहोत. तर इथे बघा मी साधारणपणे दीड चम्मच तेल तापून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घालायचं आहे यामध्ये. त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि अगदी अर्धा इंच आलं त्याचे बारीक तुकडे करून टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर कढीपत्ता देखील टाकलेला आहे. छान असं हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि हे सर्व टाकून झाल्यानंतर यामध्ये मी हिंग देखील थोडा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर नसेल टाकायचा तर तुम्ही स्किप करू शकता. आता बघा हे सर्व छान मिक्स झालेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी आता धनेपूड टाकून घेणार आहे. एक चम्मच धनेपूड टाकून झाल्यानंतर त्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे अर्धा चम्मच. हे टाकून झाल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सर्व परतत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर तुमचं लसूण वगैरे जे आहे ते सर्व जळू शकतं. त्यानंतर आता यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर दीड चम्मच लाल तिखट मी टाकून घेणार आहे. ही चटणी आहे तर थोडी तिखटच बरी लागते, त्यामुळे मी एवढं टाकलं आहे, पण तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता ही मिरची देखील छान अशी परतून झाली आहे. पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीचा मसाला टाकू शकता, सब्जी मसाला वगैरे. तर आता हे सर्व टाकून झाल्यानंतर आता हे टोमॅटो आहेत शिजवलेले, तर ते टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त परतून घ्यायचं आहे. तर ही चटणी बनवताना लक्षात ठेवा, तेल थोडं जास्तच घालायचं आहे. तेल कमी असलं तर टेस्ट छान लागत नाही. सारखं सारखं तेल जास्त असलेल्या भाज्या खाण्यापेक्षा कधीतरी असं खाल्लं तर काही हरकत नसते. तरी देखील तुमच्या आवडीनुसार तेल तुम्ही टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून झाल्यानंतर यामध्ये बघा मी आता आधी हे मिक्स करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तेल किती छान सुटलेलं आहे. इतकी छान लागते ही चटणी, तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकतात. आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता हे सर्व परतत असताना आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण टोमॅटो आधीच शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे तर आता फक्त आपल्याला मिनिटभर लागू शकतो किंवा दोन मिनिट लागतील, पटकन तयार होते आपली चटणी ही. तर आता बघा छान असं तेल देखील याला सुटलेलं आहे, बघू शकतात, म्हणजे शिजलेली आहे आपली चटणी. आता यामध्ये ह्या स्टेजला बंद करायच्या अर्धा मिनिट आधी आपल्याला दोन चमचे पांढरी तीळ टाकून घ्यायची आहे. तीळ देखील ऑप्शनल आहे, पण तीळ टाकली तर टेस्ट अजून छान लागते, त्यामुळे तुम्ही नक्की टाका, नसेल तर स्किप करू शकता. तर आता तीळ टाकल्यानंतर अर्धा मिनिट ठेवल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि नंतर एका बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे. तर नक्की अशी चटणी एकदा बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला एकदा नक्की भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.